Hello, नमस्कार, गुड मॉर्निंग आणि परत सगळ्यांचं आजच्या व्हिडिओमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करते. आज मी तुमच्याशी माझं सॅटर्डे रुटीन शेअर करणार आहे. आणि रियांश स्कूलला गेला आहे, तशी त्याची सुट्टी असते पण मंडेची सुट्टी झाली म्हणून आज स्कूल होतं, तर तो त्याच्या वेळेवर येईल. आणि काल आम्ही झुडिओमध्ये जाऊन आलो. तिथे मला काही कपडे आवडलेत, काही शॉर्ट्स होते, काही लाँग ड्रेसेस होते, टी शर्ट्स होते. पण काल इतकी जास्त गर्दी होती की ती ट्राय करायला इतकी लाईन होती की ट्रायच करता आली नाही, खूप उशीर झाला होता. तर म्हटलं आज सकाळी सकाळी जाऊन येते, तेवढी गर्दीही नसेल आणि आरामात बघता येईल. आणि खालीच स्टार बाजार आहे, तिथून मग फ्रूट्स आणि भाज्याही घेता येईल. आणि आज आमच्या आज आमच्या सोसायटीची मॅच आहे दुसऱ्या सोसायटीसोबत, तर तीही बघायला जायचं आहे. तर सगळं लवकर लवकर आवरायचं आहे. नऊ वाजलेत, अश्विन येतील तोपर्यंत मी छान फ्रेश होते, पूजा करून घेते आणि त्यानंतर मग डायरेक्ट तिकडे जाऊ. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. दोन्हीकडची शॉपिंग झालेली आहे. खाली स्टार बाजारमधून अश्विननी शॉपिंग केली आणि झुडिओमधून नंतर आम्ही दोघांनीही मिळून शॉपिंग केली. खूप मोठं असं झुडिओ नाही आहे, पण बऱ्यापैकी कपडे इथे मिळून जातात.
I know you told your friend you're not okay. And tell me what's wrong and why you never said you felt that way. And guess you're trying to stay strong and fake a smile until I look away. But I've known you too long, it hurts to watch your blue eyes fade.
तर खूप सारी अशी मस्त शॉपिंग झाली आहे. अश्विननी केली, मी केली, आता राहिलं फक्त रियांशचं. तर तो सोबत असेल तरच त्याची शॉपिंग होईल, तशी होणार नाही. आणि एवढी सगळी शॉपिंग आम्ही का करतोय हे मी तुम्हाला आता काही दिवसातच सांगेलच. तर मस्त असं शॉपिंग केली आणि फर्स्ट टाईम झुडिओमधून मी कपडे घेतले. खूप दिवसापासून बघत होते पण यावेळी खरंच चांगले मिळाले. वन पीस आणि टी शर्ट्स वगैरे सगळं व्यवस्थित होतं. आणि शॉपिंग करायला लागलं की खूप उशीर होतोच, तर तिकडे उशीर झाला. त्यानंतर मग स्टार बाजारमधून तरी अश्विनी बऱ्यापैकी भाज्या फ्रूट्स घेऊन ठेवले होते, तर तिथे उशीर लागला नाही. मग घरी येऊन आता पावभाजी रेडी आहे, भाजी रेडी आहे आणि बाकीचं सगळं कापून वगैरे ठेवलं आहे. तर आणि पाव आता शेकून घेते आणि लगेचच जेवायला बसते. साडेबारा वाजलेत, बारा वाजता सोसायटीची मॅच होती. म्हटलं की बारा वाजता जाता येईल लवकर जेवून, आणि म्हणूनच ब्रेकफास्ट केला नाही, बाहेरही करायचा होता पण म्हटलं जाऊ दे लवकर जेवूनच तिकडे जाऊ. पण उशिराच झाला. शेवटी शॉपिंग करण्यामध्ये खूप वेळ जातो. काय काय शॉपिंग घेतली हे मी तुला तुम्हाला थोडक्यात दाखवेल आणि डिटेलमध्ये जेव्हा माझी सगळी शॉपिंग होईल तेव्हा सगळी शॉपिंग काय काय केली, कुठून काय घेतलं, प्राईस काय आहे हे सगळं डिटेलमध्ये नंतर सांगेल आणि कशासाठी शॉपिंग करते हेही सांगेल. तर आता पटापट जेवून घेतो आम्ही आणि त्यानंतर मग ग्राउंडवर जायचं तर आहे. आता मॅच सुरू झाली असेल किंवा इनिंग संपली असेल काय माहिती, कोणाची फर्स्ट इनिंग आहे ते माहिती नाही, पण जायचं आहे थोडा वेळ का होईना.
सॉरी, मी काकांना रिक्वेस्ट करतो की त्यांनी सन्मान चिन्ह द्यायचं आहे. साई लक्झुरियस मोळे काकांना रिक्वेस्ट करतो, साई लक्झुरियस टीमला, साई लक्झुरियस सचिन तुमच्यासाठी सध्या फक्त
आमची सोसायटी ही मॅच जिंकली आणि आत्ता सध्या मेडल मिळाला आहे. पुढच्या वेळी अजून मॅच आहे, ती जिंकल्यानंतर असे प्रोसेस होत राहणार आहे. आणि हे सगळे आमचे सोसायटी मेंबर्स. सॅटर्डेचं रुटीन शेअर करते, असं वाटतं की खूप काही शेअर करायचं आहे, पण कधी कधी खूप काही गोष्टी केल्या जात नाही. तर आज मॅच बघायला गेलो आणि तिकडून यायला उशीर झाला. मग पावभाजी केली होती, तर ताणून पावभाजी खाल्ली, <coughs> सॉरी, आणि मस्त झोपलो. आणि संध्याकाळीही आता रियांश आणि अश्विन रियांशच्या सायकलचं काम करायला गेले, काहीतरी काम काढलं आहे त्यांनी. आणि मला वॉकही करायची इच्छा झाली नाही, मग म्हटलं चला जी आज शॉपिंग केली आहे ती तुमच्याशी शेअर करते. खूप सारी अशी शॉपिंग केलेली आहे आणि यावेळी खरंच खूप छान कपडे मिळाले. फर्स्ट टाईम आम्ही झुडिओमधून शॉपिंग केली आणि ही सगळी शॉपिंग झुडिओची आहे. आणि आता एक एक मी तुम्हाला दाखवते, पूर्ण ओपन करून दाखवणार नाही आहे. आणि शॉपिंग बघून तुम्हाला कळेलच की शॉपिंग कशासाठी केली आहे. आणि अजून एक, जोपर्यंत आम्ही मॅच बघायला गेलो तोपर्यंत ऑलमोस्ट मॅच संपली होती. शेवटचा जो व्हिडिओ आहे, जो मेडल मिळाला त्याचा, तेवढा मी तुमच्याशी शेअर केला आहे. आणि नेक्स्ट टाईम जेव्हा मॅच होईल, आता एकदा जिंकल्यानंतर परत पण मॅच असणार आहे. आता कोणत्या सोसायटीसोबत असेल ते माहिती नाही आहे, पण जेव्हा कधी असेल तेव्हा आता माहिती पडलं की खूप कमी ओव्हर्सची मॅच असते. मला वाटलं की असेल दोन तीन तास तरी कमीत कमी, म्हणून आरामात चालू होतं, पण फक्त सहा सहा ओव्हरची मॅच होती, म्हणून ती लवकरच झाली एका तासात. तर नेक्स्ट टाईम जेव्हा जाईल तेव्हा पूर्ण शेअर करेल. तर आता शॉपिंग, हा अश्विनचा एक कार्गो पॅन्ट घेतलेला. अश्विनकडे एकही अजूनपर्यंत कार्गो पॅन्ट नव्हता. I think cargo पॅन्टच म्हणतात याला, मला माहिती नाही आहे पक्का. साईडनी असे पॉकेट्स आहे आणि जीन्स नाही आहे, पॅन्टसारखा कापड आहे याचा, कॉटनमध्ये आहे, छान कम्फर्टेबल. त्यानंतर ही एक टी शर्ट खूपच मस्त आहे, एकदम कपडा इतका सॉफ्ट आहे ना, इतकी कम्फर्टेबल वाटेल घातल्यानंतर आणि छानही दिसेल. त्यानंतर ही एक ग्रीन आणि व्हाईट कलरमध्ये दुसरी टी शर्ट आणि तिसरी टी शर्ट ही आहे. या दोन टी शर्ट मला या टी शर्ट्सपेक्षा जास्त आवडल्या आणि जर याचे फोटोज मिळाले तर नंतर मी कधीतरी शेअर करेल तुमच्याशी. तर ही आत्ता जी केली, आज जी केलेली शॉपिंग आहे तीही आणखी थोड्याशा गोष्टी घ्यायच्या राहिल्या आहेत, त्या मी जशा घेईल तशा तुमच्याशी शेअर करेलच. तर आता मी प्राईज सगळ्याची सांगितली नाही आहे आणि तसंही झुडिओमध्ये जर शॉपिंग केली तर कधी कधी ना खूप छान मिळून जातं. तर हे जे टी शर्ट आहे फोर हंड्रेडला आहे.
हे फाय हंड्रेडचं आहे, हे फोर हंड्रेडचं आहे आणि याचं मला दिसत नाही आहे. हे पण असंच काहीतरी असेल, फोर हंड्रेड किंवा फाय हंड्रेड, पण ठीक आहे, म्हणजे क्वालिटी आहे आणि कम्फर्टेबल आहे. सो ही अश्विनची आणि आता माझी शॉपिंग दाखवते. आता काही दिवसांपूर्वीच डीमार्टमधून मी शॉपिंग केली आहे, तर तुम्हाला थोडासा अंदाजा आला असेल की शॉपिंग का चालू आहे. तर तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये मला कमेंट करून सांगू शकता जर तुम्ही ओळखलं असेल तर. तर आता माझी शॉपिंग दाखवते. माझ्या शॉपिंगमध्ये आहेत दोन T shirts, normal T shirts, त्यानंतर एक असं स्वेट शर्ट्स आहे शॉर्टमध्ये, थोडंसं जसं क्रॉप टॉप असतं तशा टाईपमध्ये, आणि हे वन पीस आहे. हा थोडासा शॉर्ट आहे नी लेंथपर्यंत आणि हा लॉंग आहे थोडासा. तर आता मी हे ट्राय करून दाखवणार नाही आहे, पण मी ट्रायल रूममध्येच ट्राय केलेले आहे, त्याचा फोटो आहे माझ्याकडे, तो तुमच्याशी शेअर करते. तर छान वाटतो. सगळे ड्रेस मी असे घेतले की म्हणजे दिवसभर जरी घालायचे असले तर ते कम्फर्टेबल असले पाहिजेत, मग थंडी असू देत किंवा ऊन असू देत. तर असा एक मस्त कॉटनचा शॉर्ट ड्रेस घेतला आहे, जसा नेक असा व्ही मध्ये आहे, खूप डीप नाही आहे पण आहे थोडासा डीप नाहीच आहे. मला कलरही आवडला आणि त्याचं पॅटर्नही आवडलं. बघा पॅटर्न असं आहे याचं की मी तुम्हाला फो साईडमध्ये फोटो दाखवेल तर तुम्हाला जास्त कळेल, घातल्यानंतर ॲक्च्युली जास्त कळतं. तर हा जो ड्रेस आहे तो सेवन हंड्रेडला आहे, सिक्स नाईन नाईन. त्यानंतर आणि हा जो ड्रेस आहे हा थोडा लॉंग आहे. हा ड्रेस मला बघितल्यानंतरच आवडला लगेचच, कारण याचा कलर इतका सुंदर आहे, फोटोज छान येतील आणि अगेन कम्फर्टेबलही आहे. म्हटलं एक शॉर्ट ड्रेस किंवा माझ्याकडे आणखीही शॉर्ट ड्रेसेस आहेत वन पीसमध्ये, तेही मी घेऊन म्हणजे तेही घालू शकते, पण म्हटलं चला ठीक आहे, बऱ्यापैकी ड्रेस भेटत होते म्हणून हा एक घेतला. याचाही फोटो मी साईडला दाखवते. तर हा ना घातल्यानंतर थोडासा स्कर्टसारखा पण दिसतो, म्हणजे हे वरचं आहे ते टॉप दिसतं आणि खालचा जो आहे तो स्कर्टसारखा दिसतो आणि वन पीसही वाटतो. सो हा ड्रेस घातल्यानंतर दोन्हीही ड्रेसचं फील येतं, म्हणजे टॉप आणि स्कर्ट घातल्यासारखंही वाटतं आणि कम्फर्टेबल वन पीसही आहे, त्यामुळे हा एक घेतला. दोन्हीही मला खूप आवडलेत, दोन्हीही कॉटन आहेत, कम्फर्टेबल आहेत आणि सगळ्यात जास्त मला हा आवडला कारण हा मी कुठेही घालून जाऊ शकते. आणि हे ड्रेस असे आहेत ना की म्हणजे आपण याखाली लॅगिंग किंवा मग प्लाझो घातला तरीही त्याच्यावर सूट होईल असे घेतलेत, कारण प्रत्येक वेळी आपण वन पीस घालून कुठेही जाऊ शकत नाही, तर याखालीही लॅगिंग घालू शकते आणि याखालीही प्लाझो किंवा मग लॅगिंग यूज करू शकते, ते मला ट्राय करून बघावं लागेल. आणि तशीही मी एक ड्रेस घेतला किंवा एक कुठलाही पॅटर्न घेतलं तर त्यावर काय मॅच होतं, कसं ते मिक्स आणि मॅच करायचं आणि घालायचं हे मला आता बऱ्यापैकी समजलं आहे. आणि आताच्या तुम्ही लेटेस्ट व्हिडिओमध्ये बघितलंही असेल की बरेचदा मी मिक्स अँड मॅच करून कपडे घालत असते आणि ते इतके छान दिसतात. पहिले मी ते ट्राय करते की कशावर काय चांगलं दिसतं आणि एका ड्रेसपासून आपण दोन ते तीन पॅटर्न करू शकतो वेगवेगळ्या प्रकारे घातले तर. त्यावरचा एक मी स्पेशल व्हिडिओही तुमच्याशी शेअर करणार आहे. म्हणजे आपल्याला वाटतं की आपल्याकडे खूप कमी प कपडे आहेत, त्यामुळे तेच तेच कसे घालायचे किंवा किती वेळा घालायचे तेच तेच, असं अजिबात नाही. तेच कपडे आपण घालू शकतो, कारण यूज अँड थ्रोसाठी आपण कपडे घेत नाही, पण तेच कपडे आपण वेगवेगळ्या पद्धतीनेही घालू शकतो. म्हणजे मिक्स अँड मॅच करून, म्हणजे टॉप वेगळं तर लॅगिंग वेगळं किंवा ओढणी वेगळी. जसं मी आता सव्वीस जानेवारीला केलेलं, माझं जे टॉप होतं ते मी वेगळं घेतलेलं, प्लाझो जो आहे तो वेगळ्याच ड्रेसवरचा आहे आणि ओढणी जी आहे ती मला कशावरच जात नव्हती. फायनली ते सगळं व्हाईट घातल्यानंतर इतकं प्युअर व्हाईट दिसत होतं. मग ती ओढणी मी त्यावर घेतली आणि त्या ड्रेसचा जो आहे पूर्ण लुक चेंज झाला. तर असं मिक्स मॅच करून घातलं की ड्रेसचा लुकही येतो आणि नवीन काहीतरी घातल्यासारखं वाटतं. तर तो व्हिडिओ मी लवकरच तुमच्याशी आता शेअर करणार आहे, म्हणजे तुम्हालाही थोडीफार आयडिया तर येईलच आणि एका ड्रेसपासून दोन ते तीन पॅटर्नमध्ये तुम्ही ते कसे घालू शकता हे तुम्हाला कळेल. तर हा दुसरा ड्रेस हा नाईन हंड्रेड रुपीजला आहे, पण मला आवडला. असे महाग वाटत नाही आहे ड्रेस की खूप महाग आहेत, कारण त्याची क्वालिटीही तशी आहे, खूप जास्त कम्फर्टेबल आहे. त्यानंतर हे एक स्वेट शर्ट्स असल्यासारखंच आहे, फक्त थोडंसं शॉर्ट आहे. हे जे पॅटर्न आहे हे थोडंसं इलास्टिकमध्ये येतं, तर हे इथे बरोबर असं टाईट होतं. फोटोमध्ये अगेन तुम्हाला मी दाखवते साईडला. स्लीव्ज मला थोड्याशा लॉंग वाटल्या, पण आता स्वेट शर्ट किंवा स्वेटरच्या ज्या स्लीव्ज असतात त्या लॉंगच असतात, त्या थोड्याशा आपल्याला मागे मला कराव्या लागतील आणि पुढेही जाणार नाही आहे, कारण इथेही पर परत इथेही परत इलास्टिक आहे, त्यामुळे त्या बाहेर निघतील किंवा मग खूप अशा लोंबतील असं नाही आहे. हे इथे बरोबर फिट होणार आहे, फक्त थोडंसं लूज जे आहे ते पूर्ण या साईडला होईल आणि तसंही ते चांगलं दिसतं असं थोडंसं मागे केल्यानंतर. आणि कलरही खूप सुंदर आहे, कशावरही जाईल, ब्लू जीन्सवरही जाईल, ब्लॅक जीन्सवरही जाईल, ग्रे जीन्सवरही जाईल. जे माझ्याकडे जीन्स आहेत त्याच्यावर हा जो टॉप आहे तो जाणार आहे. याची प्राईस आहे फोर नाईन नाईन. आणि हे जे दोन टी शर्ट्स घेतलेत ते नॉर्मल टी शर्ट्स आहेत, एक व्हाईट आहे आणि एक ब्लू कलरचा घेतला आहे, डार्क ब्लू. दोन्हीही कम्फर्टेबल आहेत, छान आहेत. आणि नेहमी टी शर्ट का मी प्रिफर करते, जसं आत्ताही मी टी शर्ट घातलं, खूप जास्त त्यावर वर्क नाही आहे किंवा खूप जास्त डिझाईन नाही आहे, एकदम प्लेन आणि एकदम कम्फर्टेबल आहे. कारण ते बाहेर वापरल्यानंतर मला घरीही वापरायला कामी पडतं, कारण जे टॉप्स असतात अ, म्हणजे कॉटनचे जे नसतील कपडे, टॉप्स, ते काय होतं बाहेर आपण घालतो पण ते घरी घालण्यासाठी तेवढे कम्फर्टेबल राहत नाही, कारण घरी आपल्याला थोडे कम्फर्टेबल पाहिजे असतात कपडे, अ, टोचणारे किंवा मग, अ, स्वेट ज्यामध्ये सोक होत नाही, स्वेटिंग निघतं, तर असे कपडे घरी घालण्यासाठी मला कम्फर्टेबल वाटत नाही स्पेशली. थोड्या वेळासाठी ठीक आहे, पण पूर्ण दिवसभर मी घालू शकत नाही. त्यामुळे मी मॅक्सिमम टाईम टी शर्ट्स आणि लोअरमध्ये असते. तर अशी आहे माझी ही सगळी शॉपिंग. आणि मला अजून काही गोष्टी घ्यायच्या नाही आहे, जसं मी आता डीमार्टमधूनही शॉपिंग केलेलं आहे एक दोन गोष्टी, तर आता माझी फुल शॉपिंग झालेली आहे, आता काहीच घ्यायची गरज नाही. आता राहिलं फक्त रियांशचं. आणि रियांशचाही प्रॉब्लेम असा आहे की आता तो जीन्स जास्त घालत नाही, त्याच्यासाठीही असे, अं, म्हणजे कम्फर्टेबल पॅन्ट्स घ्यावे लागतील. टी शर्ट्स त्याच्याकडे भरपूर आहेत, टी शर्ट घ्यायची गरज नाही, पण पॅन्ट्स असे होतात की, अ, तो नवीन आणले की खाली खेळायला घेऊ म्हणजे घालून जातो आणि ते खराब होऊन जातात लवकर. आणि एकदा सगळी शॉपिंग झाली की मी सगळी शॉपिंग तुमच्याशी शेअर करेल आणि त्याचा एक स्पेशल व्हिडिओच बनवेल, त्याची प्राईस, क्वालिटी आणि, अ, कुठे घालण्यासाठी त्या उपयोगात पडू शकतात हे सगळं सगळं डिटेलमध्ये शेअर करेल. तर अशी शॉपिंग ऑलमोस्ट झाली आहे. आणि आता, अ, थोडंसं खाली जाते, अश्विन गेले होते खाली, अ, वॉक करायला जाते थोडंसं. तसंही आज सॅटर्डे आहे त्यामुळे रात्रीचं निवांत आहे, काही झोपायची घाई नाही आहे. तर, अ, आता खाली जाते आणि सकाळी पावभाजी केली होती, त्यातली भाजी राहिली आहे, पावही आहेत थोडे, पण रात्रीचं, अ, खूप असं लाईट आम्ही जेवतो, खूप हेवी खात नाही आता सध्या तरी. तर रात्रीचं स्वयंपाकाचं असं काही टेन्शन नसतं. तर हे सगळं परत आवरून ठेवते. आणि आजच्या व्हिडिओमध्ये, अ, खूप शॉर्टकटमध्ये मी घेतलं आहे, कारण आज खरंच काहीच केलं नाही तेवढं. अ, जेव्हा मी झुडिओमध्ये गेले तेव्हा कपडे घेण्यामध्ये इतकी जास्त बिझी झाले की मी तिकडचा एकही व्हिडिओ घेतला नाही, कारण मी नुसतं कपड्यांमध्येच बिझी होते. हे घेऊ की, अ, कुठलं चांगलं दिसतंय, आणि पटापटही घ्यायचे होते कारण दोन्हीकडची शॉपिंग करायची होती, फ्रूट्स भाज्या तिकडे, त्यानंतर वरची शॉपिंग, त्यामुळे जास्त व्हिडिओ घेतला नाही. म्हणून हा व्हिडिओ, अ, I don't know आता छोटा झाला आहे की मोठा झाला आहे हे सगळं दाखवेपर्यंत, पण पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल परत सगळ्यांचे खूप खूप मनापासून धन्यवाद. लवकरच, अ, आपल्या माझ्या ज्या मैत्रिणी आहेत, ज्या गृहिणी आहेत, परत त्यांच्यासाठी एक व्हिडिओ मी घेऊन येणार आहे. सो आजचा व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करा आणि असेच व्हिडिओ बघायचे असेल तर चॅनलवर फर्स्ट टाईम आला असाल तर सबस्क्राईब करून जा. चला मग उद्या घेऊन येते एक छानसा नवीन ब्लॉग. तोपर्यंत बाय बाय.